नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक वैष्णव घरडा केमिकलतर्फे आपलं सर्वांचे स्वागत करतो. आज सर्वात जास्त शेतकरी जर का परेशान असेल तर ते मक्काच्या तणाला सर्वात जास्त परेशान आहे. मोठ्या प्रमाणात मक्कामध्ये तण होत आहे व त्याला प्रभावी असं नियंत्रण त्यांना भेटत नाही आहे. तर आज आपण अशा प्लॉटवरती आलेलो आहे की हा जो मक्काचा प्लॉट होता हा पूर्णपणे पडीक पडलेला होता. म्हणजे पडीक जमिनीमध्ये जेवढं गवत असतं तसं गवत या प्लॉटमध्ये होतं. खालची काळी जमीन ही पूर्ण दिशेनाशी झाली होती, म्हणजे दिसतच नव्हती आपल्याला. स्क्रीनवरती आपण जे फवारणी करताना व्हिडिओ काढला होता की बा अगोदरची कंडिशन कशी होती, तर हे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की पूर्ण एकदम गवत पसरलेलं होतं, जमीनसुद्धा दिसत नव्हती. एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या प्लॉटमध्ये तण होतं. तर तणाचं नियंत्रण कसं केलं आपण? तर घरडा केमिकलचं लोजस नावाचं एक तणनाशक येतं मक्कामधलं, तर त्याची फवारणी आपण या प्लॉटवरती केली होती. एका टाकीला आपण 140 mlचा स्प्रे घेतला होता व एकरी याचा डोस आहे 1400 ml. तर याच्यामध्ये दोन्ही कॉम्बिनेशन आहे, दोन औषधी मिक्स करण्याची गरज पडत नाही. तुम्ही टाकीला ॲट ए टाईम जर का 140 ml टाकलं आणि फवारणी जर का केलं तर तुमचा तणाचा संपूर्ण नायनाट होतो. तर आता आपण इथं बघू शकता की इथे जे तण होतं ते संपूर्णपणे मेलेलं आहे. सुरुवातीला जर का बघितलं तर एकदम पडीक रानासारखं रान होतं, तर संपूर्णपणे तणाचा जो आहे तो संपूर्ण नायनाट झाला. व मक्का जर का बघितली तर कोणत्याही प्रकारचा मक्काला झटका न बसता मक्काला चांगल्या प्रकारची काळुंकी व क्वालिटी आलेली आहे, हे आपल्याला बघू शकता. धुऱ्याच्या बाजूला असलेला मक्का एवढा क्वालिटी असणं म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचं तणनाशक तुम्ही फवारलेलं आहे असं इथं दिसून. बाकी तणनाशकापेक्षा या तणनाशकाचा वेगळा असा फायदा काय, की हे मारल्याने अजून वेगळे तुम्हाला अनुभव काय जाणवतात, म्हणजे घरडा केमिकलचं जे लोजस आहे यानं वेगळेपणा काय आहे? तर जर सर्वात पहिले वेगळेपणा दिसून येतो तर मक्काच्या तुमच्या चांगल्या प्रकारची एक क्वालिटी येते. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टॉनिक घ्यायची गरज नाही किंवा झिंक घेण्याची गरज नाही. ॲटोमॅटिकली तुमच्या झाडाला चांगल्या प्रकारची क्वालिटी व काळुंकी आलेली आहे. दुसरं म्हणजे हे जे गवताचं बी पडलेलं असतं जमिनीत, आता तुमचं गवत तर संपूर्ण मरूनच गेलं, पण जे गवताचं बी असतं ते बी सुद्धा ते मारण्याचं काम करतं. म्हणजे गवतही मेलं आणि बीही मेलं, त्याच्यामुळं काय होतं, तुमचे रिझल्ट हे दीर्घकालीन भेटतात, म्हणजे लंब्या काळापर्यंत याचे रिझल्ट टिकून राहतात. म्हणजे एक वेळेस जरी तुम्ही मक्काचं तणनाशक मारलं लोजस तर परत तुम्हाला फवारणी घेण्याची गरज पडत नाही. तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा एकदा.
फरहान पठाण.
फरहान पठाण. तुम्हाला 27 जून रोजी आम्ही डेमो दिला होता, तर आपण डेमोचे फोटो आणि व्हिडिओ काढला होता की त्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये किती तण होतं, थोडक्यात सांगा मग.
पड़ी सारखं तण होता आमच्या शेतात. अब जब वो लोजस का फवारणी किया उसके बाद सब जल गया.
जल गया.
नहीं कुछ भी.
ओके, मतलब जब फवारनी कर रहे थे वो टाइम मतलब पूरी जमीन पड़ी जैसी थी. हाँ, मतलब बताने की कोई जरूरत नहीं, बंद हो रहा जो जैसे बंद हो पे घास था, वो जो सेम घास पूरे खेत में था.
हाँ,
तो वो टाइम अपन ने उस पे लोजस फवारा. तो लोजस फवारने के बाद में आज 8 दिन अपने को कंप्लीट हुए, तो आज खेत में मतलब कुछ दिख रहा है क्या तुम्हें?
कुछ भी, एक भी तननाशक बचा नहीं. सब जल गया पूरा.
मतलब पूरा जल के खाक हो गया. म्हणजे तुम्हाला आपण जे कोळपे वगैरे करतो, कोळपे वगैरे करायची गरज नाही, तुम्हाला निंदायची सुद्धा गरज नाहीये, काहीच नाही. फक्त एकदा तणनाशक मारा आणि सर्व विसरून जा. आणि प्लॉटला कोणत्याही प्रकारचा झटका बसत नाही, ते सर्वात इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आता बघू शकता इथं की मारून आता 8 दिवस झाले, मक्काची क्वालिटी बघा आणि खाली तुम्हाला एकही तण दिसत नाही.
एकदम पूर्ण क्लिअर. तुम्हाला जर का पहिले फोटो दाखवायचे तर मी तुम्हाला पहिलेही फोटो दाखवल. तुम्हाला आजूबाजूला आता रस्ते लोक जाणे करतात, एकदम पडीक जमीन होती. आता हे खाली दाखव त्यांना, थोडं मोबाईल घेऊन जवळ दाखवा. आता जवळ जेव्हा बघितलं तर जवळ आल्यावर तुम्हाला कळल. हे बघा, हे पूर्ण गवत मेलेलं आहे. हे बघा, हे असं आपण गोळा जर का केलं ते पूर्ण हे आणि याच्या मुळ्यासुद्धा पूर्ण मरून जातात, एकदम हे होऊन जातात.
साफ झालं.
तर अशा प्रकारचं हे पूर्ण गवत एकदम चक पूर्ण मरून गेलेलं आहे. तर अशा प्रकारचे सुंदर असे रिझल्ट हे लोजस जे तणनाशक आहे घरडा केमिकलचं याचे येतात. तर नक्कीच शेतकरी बांधवांना यूज करा. तुम्हाला एकदा यूज केल्यानंतर मक्कात परत तणनाशक घेण्याची गरज पडत नाही. म्हणजे तण नवीन उगून येईपर्यंत मक्का तुमची डोक्याच्या वरती गेलेली असते. एवढं दीर्घकालीन रिझल्ट या तणनाशकाचे येतात. तर तुम्हाला रिझल्ट बघून कसं समाधानी वाटलं? नक्की?
हो.
आता तुम्ही तर तुमचं स्वतः शेत आहे, तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला 100% रिझल्ट फायदा मिळाला.
हां.
100% फायदा मिळाला.
भेटला ना?